माझे मित्र आमदार संजयजी, ॲक्च्युली त्यांनी मला गुरु म्हटलं, पण खरं हे माझे गुरु आहेत बाळासाहेबजी, आणि ज्यांचं वयाबद्दल उल्लेख केला गेला, खरंच हेवा वाटतो. पण असे अमेरिकेत किती सहाव्यांदा वर्ल्ड चॅम्पियनशिप असे जाधव साहेब, मग अनेक मित्र येत आहेत, देशमुख साहेब आहेत, आबा आहे, जे रिझर्व्ह बँकेचे सतत ज्यांचं इन्स्पेक्शन करते ते रिझर्व्ह बँकेचे अधिकारी इथं बसलेले आहेत. निवृत्त जरी असले तरी रिझर्व्ह बँकेमध्ये असताना महाराष्ट्रीयन म्हणून त्यांनी जवळजवळ सगळ्याच बँकांना सतत मदत केली असे नाईक साहेब आहेत. अनेक मित्र इथं आज उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी आज संत सोपानकाका सहकारी बँकेच्या एकोणीसाव्या शाखेचं उद्घाटन झालं असं ऑफिशियली जाहीर करतो. आणि आत येताना एकंदर मी रंगसंगती बघितली तर सोपान काकांच्या याच्याशी रंगसंगती मॅच आहे ती. त्यांनी सांगितलं आम्ही ब्रँ ब्रँडिंगच आम्ही सगळ्या शाखांचं असं असं केलं आहे. ही जी भक्ती आहे ही भक्ती एक अधिष्ठान असतं. त्यामुळे नावाचा संत सोपानकाका बँकामध्ये येणारा प्रत्येक मनुष्य हा त्या भक्तिभावानंच आत येत असतो. एक छोटंसं उदाहरण देतो. मी राज्य बँकेवर माझी नियुक्ती झाल्यानंतर मी माझ्या केबिनच्या बाहेर एक मोठी विठ्ठलाची मूर्ती, विठ्ठलाचं एक मंदिर केलं के केबिनच्या बाहेर, आणि त्याच्या उद्घाटनाला तत्कालीन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आले. देवेंद्रजींनी मला विचारलं की बँकेमध्ये तुमच्या केबिनच्या बाहेर विठ्ठलाची मूर्ती कशाला? तर मी त्यांना म्हटलं माझ्या डोक्यात काही उद्देश आहे. त्यामुळे नेमकं काय तुझ्या डो तुमच्या डोक्यात काय? म्हटलं इथं वाटलेलं प्रत्येक कर्ज, माझ्या बँकेचं प्रत्येक कर्ज डायरेक्टली इनडायरेक्टली शेतकऱ्यांपर्यंत पोचतं. मग साखर कारखाना असू द्या, सूतगिरणी असू द्या, काही असू द्या, जिल्हा बँक असू द्या, ते शेतकऱ्यांपर्यंत पोचतं. आणि शेतकऱ्यांचा देव हा विठ्ठल आहे. त्यामुळे दुसरं काय का कारण म्हणलं इथं आलेल्या ही घडलेली घटना आहे, सत्य आहे, इथं आले आलेल्या कुठल्याही माणसाला या विठ्ठलाच्या मंदिरासमोर नमस्कार केल्यानंतर माझ्या केबिनमध्ये ते येतात, या बँकेला फसवावं, लुबाडावं असं वाटलं नाही पाहिजे, कारण का बाहेर विठ्ठल आहे. ते म्हणले तिसरा उद्देश काय तुझा? मग त्या काळी त्या बँकेचा टर्नओव्हर तीस हजार कोटी होता, आज सत्तावन्न हजार कोटी आज. म्हणून आज तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून तीस हजार कोटीचा व्यवसाय माझ्या एकट्याच्या हातात दिला, एकट्याच्या, म्हणजे आजूबाजूला कोणी नाही. तर या बँकेमध्ये काय चुकीचं करण्याची कोणती इच्छा माझ्या मनामध्ये येऊ नये याची खबरदारी घ्यायचं काम विठ्ठलाचं आहे.
त्यामुळं आज सोपान काका, संत सोपान काका हे नावच बँकेचं असं आहे. चंदू काकांनी ते नाव का निवडलं असावं याच्या पाठीमागं त्यांच्या भावना याच असाव्यात. चंदू काकांच्या बरोबर मी ते सहकार परिषदेचे अध्यक्ष असताना मी काम केलं. त्यामुळं एकंदर पवित्र भावनेने इथं लोकांनी यावं आणि त्यांच्या गरजा बँकेने ओळखून त्या पूर्ण कराव्यात. या भावनेतून मला वाटते सगळी कलर संगती, रंगसंगती, सोपान काका बँकेचं नाव असावं असं मनापासून वाटतं. मग कशी मी आमदारांना म्हटलं की आपण आधी बोला. आमदार म्हणाले की मी बँकेच्या व्यासपीठावर कधी बोलत नाही. मी नेहमी सांगत असतो की बाळासाहेब पण म्हणाले उठताना बोलताना की मी राजकारणावर काही बोलणार नाही, पण हळूहळू ते राजकारणावर थोडं बहुत का होईना बोलले. माझं एक आर्टिकल होत होतं, खूप प्रसिद्ध झालं ते, सहकारात राजकारण नको पण राजकारणात सहकार हवा. तसं यांनी या दोन्ही गोष्टी पाळलेल्या आहेत. या व्यासपीठावर बोलत नाही, त्या व्यासपीठावर बँकेबद्दल बोलत नाही. म्हणजे राजकारण आणि सहकार यांचं एक अतूट नातं आहे बाळासाहेब. पण अजूनपर्यंत ते निश्चित नाही झालं की हे राजकारण सहकाराच्या मुळावर आहे का सहकाराच्या मागं ठामपणे उभं आहे, हे आजपर्यंत काही निश्चित झालेलं नाही. सहकार ज्यावेळी बुडतो त्यावेळी राजकारणाला दोष दिला जातो आणि सहकार ज्यावेळी वर येतं त्यावेळी राजकारणी लोकांनाच श्रेय दिलं जातं. पण हा सहकार हे राजकारण सहकाराच्या मुळावर आहे का पथ्यावर आहे हे आजपर्यंत एकशे पन्नास वर्षामध्ये कोणालाही सांगता आलं नाही. मी एकशे पन्नास वर्ष का म्हणून म्हणतो, ज्या सहकाराची सुरुवात बारा मे अठराशे पंच्याहत्तर साली पुणे नगर रस्त्यावर सुपा गाव आहे, ते सुपा गावामध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन केलं सावकारांच्या विरुद्ध. त्याला या बारा मेला बरोबर एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. आणि त्या काळात ते सावकार लोक जे गरिबांना लुटायचे, शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, त्या सावकारांच्या संपूर्ण वह्या, पुस्तकं, चोपड्या या बाजारात बाहेर का काढल्या आणि त्याला आग लावून दिली आणि तिथनं करत सहकाराची सुरुवात झाली. त्या गोष्टीला एकशे पन्नास वर्ष होत होत आहे. त्यामुळे एकंदरीतच बघायला जाल बोलता बोलता काय नवीन कल्पना सुचतात. त्यांनी सांगितलं की मी बाळासाहेबांनी मी एकवीस मिनिटं उशीर आलो. बाळासाहेबांनी उशीर पण मिनिटामध्ये मोजलेला आहे. आमच्या बँकेत मला एक पद्धत होती बाळासाहेब, शिक्षकांनी स्थापन केलेली बँक, शिस्त लावायची कशी, सगळ्या संचालकांनी वेळेवर आलं पाहिजे. म्हणजे बापट सर म्हणून माझे सर होते, ते जरा जरी उशीर झाला तरी निघून जायचे, पाच मिनिटं मी आलो वेळेत. मी तसं नाही केलं. मी सांगितलं जो संचालक उशीर होईल त्याने त्याच दिवशीचा चहापानाचा खर्च करायचा, संचालक मंडळाचा चहापानाचा खर्च करायचा. आणि बघता बघता सगळे संचालक पाचच्या आधीच येऊन बसायला लागले. आता बँकेला खर्च करणं क्रम प्राप्त होतो, कारण का सगळेच वेळेत आलेले आहेत. तरी बोलता बोलता एक छान सांगितलं की आमच्या सन्मित्र बँकेचे इथं अध्यक्ष आहेत आणि आम-, आम-, आमच्या बँकेला डिपॉझिट हवं आहे. मला सगळ्या सहकारात एक संकल्पना, एक सातवं तत्व आहे, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, कोऑपरेशन अमंगस्ट कोऑपरेटिव्ह, सहकारात सहकार पाहिजे. एक कल्पना माझ्या डोक्यात अशी आलेली आहे, बघ-, बघा मी राबवतोय. या सगळ्या बँकांनी, पाच सहा बँकांनी एकत्र यायचं आणि त्यांच्या डिपॉझिट सर्टिफिकेटच्या मागं या सगळ्या सहाही बँकांची नावं लिहायची आणि सांगायचं त्यांना प्रत्येकाला की पार्टिसिपेशन इन डिपॉझिट सर्टिफिकेट असं त्याला म्हण-, म्हटलं जातं की माझ्या डिपॉझिटला या सहा बँका एकत्रितपणे जबाबदार आहेत. तो सहा बँका एकत्रितपणे जबाबदार आहेत. आमच्या बँकेला काय झालं, हे पाच माझ्या मा-, मागे, तर मग तुमच्या ठेवी ह्या शंभर टक्के सुरक्षित राहतील. हे सुरक्षिततेची भावना या ठेवीदारांमध्ये निर्माण करायचं काम आपण एकत्र येऊन जर केलं, म्हणजे बँकिंग बाय कोलॅबरेशन आहे, बँकिंग बाय पार्टनरशिप आहे, अशा अनेक संकल्पना आहेत. तुम्ही आणि फनमित्र बँकेने जर पुढाकार घेतला, तुम्ही सोपान काका, असे छोट्या छोट्या बँका दहा बँका जर एकत्र झाल्या आणि त्या दहा लोकांचं एक मंडळ बनवलं, एक एक माणसाचं, अध्यक्ष असेल, सी सी ओ असेल, आणि त्या दहा बँकांनी मिळून जर निर्णय प्रक्रिया राबवली कुठली आपली आसपासच्या परिसराला जी योग्य असेल ती, तर बघता बघता आपण कोऑपरेशन अमंग्स कोऑपरेटिव्ह जे तत्व आहे कुठल्या कुठे आपण तुमच्या बोलताना आता एक उल्लेख आला, त्या उल्लेखाला मी लगेच माझ्या मनामध्ये ही कल्पना आली. तर अशा प्रकारे बाळासाहेब आल्या आल्याच मला म्हटलं की मी रिझर्व्ह बँकेवर गेली खूप वर्ष आहेत, आज साहेब आहेत, बारा वर्ष स्टँडिंग ॲडवायझरीवर आहे. त्या अर्बन बँकांचं मी जवळ बघ बघतो. बाळासाहेब म्हटले की मला सगळ्या अडचणी मा-, माहिती आहेत. मी महाराष्ट्र, गुजरात, गोवा, जम्मू काश्मीर, राजस्थान या पाच राज्यांचा प्रतिनिधी म्हणून आर बी आयवर आहे आणि दहा बारा वर्ष तिथं काम केलं.
त्यामुळे बाळासाहेबांनी सांगितले आजकाल बँका चालवणं खूप अवघड आहे. बाळासाहेब पटकन बोलून गेले, बँका चालवणं खूप अवघड आहे असं म्हणताना त्यांचा रोख शंभर टक्के रिझर्व्ह बँकेकडेच असणार, दुसऱ्या कोणाकडे नसणार. नाईक साहेब कोणाकडेच नसतात. पण एक गोष्ट आहे की आपण हे बँक चालवत असताना रिझर्व्ह बँक नेहमी असं काही बँका आपल्यातल्या सहकारी शब्द लावत नाहीत, त्यांना आता मॉडर्नाइज व्हायला लागलंय. काही बँका फक्त इंग्लिश शब्द वापरतात, सहकार शब्द टाळतात. रिझर्व्ह बँकेने आता प्रत्येकाला सांगितले की तुम्ही सहकार शब्द लावला नाही तर तुम्हाला मोठी पेनल्टी लावतो आम्ही. तर सहकार हे दूषण नाहीये खरं. सहकार हा शब्द खरंच एक एकत्रितपणे काम करण्याचं एक प्रतीक आहे. सहकाराचा मी इतिहास लिहितोय आता. सहकार कुठनं आला तर खरं बघायला जाल तर सहकार आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ते एकत्र कुटुंबाची जी व्याख्या आहे, आपण जे एकत्र कुटुंबात राहत होतो पूर्वीच्या काळात, ते एकत्र कुटुंबातच खरं सहकाराचा उदय झाला. पूर्वी सगळे भाऊ एकत्र असायचे, तू शेती कर, मी व्यापार करतो, मी राजकारण करतो. अनेक ठिकाणी असं व्हायचं की पाच पाच भाऊ, एक राजकारणात आमदार आहे, दुसरा शेती करतो. पवार साहेबांचा उल्लेख केला आपण, त्यांच्या घरात हीच पद्धत आहे. त्यांच्या घरामध्ये एकाने ॲग्रो सांभाळायचं, एकाने ॲग्रो सांभाळायचं, एकाने राजकारण करायचं. तर एकत्र कुटुंब पद्धतीत ही जी सहकाराची भावना आहे, एकमेकांनी एकत्र यायचं, संपूर्ण कुटुंबाने निर्णय घ्यायचा, तीच भावना आज सहकारामध्ये आपल्या. त्यामुळे सहकार म्हणजे असं काही वेगळं नाही. बऱ्याच वेळेला आपल्याला वाट वाटतं की सहकारी बँक म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये बघायला जाल तर सगळ्यात शेवटी आपला नंबर लागतो. लोकांना वाटतं बँक सगळ्यात मोठी बँक कोणती? आपल्या डोळ्यासमोर स्टेट बँक ऑफ इंडिया येते, आपल्या डोळ्यासमोर I C I C I bank येते, असं करत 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 शेड्यूल बँक येते, आणि मग शेवट आम्ही काय म्हणतो, आम्ही काय बाबा एक छोटीशी नागरी सहकारी बँक. उलट आहे. अर्थव्यवस्थेत बघायला जाल तर सगळ्यात पहिला क्रमांक या नागरी सहकारी बँकांचा लागतो. हे मी उगाच नागरी सहकारी बँकांचं प्रेम म्हणून बोलत नाही, मी ऑथेंटिकली बोल बोलतो. कारण या बँकांचं काम काय? या बँकांचं काम असं आहे खरं, समाजातला अनुत्पादक पैसा आहे हा बँकांच्या माध्यमातून उत्पादकतेकडे वळतो. आज आपल्याकडे अनेक ताई इथं आहेत, ताई स्टेजवर आहेत, त्यांना तुम्ही त्यांना म्हटलं यांना स्टेज स्टेजवर सारखं आणत जा. पण या बायकांच्या हातामध्ये जर नागरी सहकारी बँकाचं व्यवस्थापन दिलं तर ते जास्त सक्षमतेने चालेल असं माझा अनुभव आहे. मी माझ्या संचालक मंडळामध्ये तुम्ही कायद्याने सांगितलं की दोन लेडीज उमेदवार हव्यात, कायद्याने सांगितलं म्हणून तुम्ही आणता, बऱ्याच वेळा ती ॲडजस्टमेंट असते, मला संचालक होता येत नाही तुम्ही राहा वगैरे असं. पण माझ्या संचालक मंडळामध्ये महिलांची उपस्थिती हे अनेक वेळेला पुरुष संचालकांच्या बोलण्यावर कंट्रोल आणते.
आजवा तद्वा बोललं जात नाही, जोरात शिवीगाळी केली जात नाही, भांडणं होत नाही. एखादी महिला पंचालिका नुसतं पेन हातात घेऊन कागदावर नुसतं लिहित जरी बस असली तरी यांचा सीओचे कान तास होतात. सीओ म्हणतात काय लिहित आहेत मॅडम. हां, तर पुढच्या वेळेला आपण नीट होमवर्क करूनच आलं पाहिजे. त्यामुळे लेडीजमध्ये मध्ये एकदा एक प्रथा, मी मुश्रीफ साहेब होते, मुश्रीफ साहेबांना म्हटलं की तुमचे ट्रॅफिकचे पोलीस खूप लाच खात आहेत. तर मुश्रीफ साहेब मला म्हणले, अनास्कर याच्यावर उपाय काय? तू बँकिंग एक्सपर्ट असशील पण यातला उपाय काय? म्हटलं उपाय आहे साहेब, थोडक्यात जमला तर जमला, नाहीतर तो वाजली तर ती उंगली आहे, नाहीतर खाऊन टाकू म्हटलं. ते म्हटले काय? म्हटलं सगळ्या ट्रॅफिकवर महिला पोलिसांची नेमणूक करा. आणि त्यावेळेपासून साहेबांनी महिला पोलिसांना ने नेमायला सुरुवात केली. म्हटलं भ्रष्टाचार थोडा तरी कमी होईल. महिलांचं नेतृत्वच असं आहे की महिलांना याच्या पुढे आपल्याला आणलं पाहिजे, जास्तीत जास्त आपल्याला संधी दिली पाहिजे. त्यामुळं संपूर्ण अर्थव्यवस्थेत नागरी सहकारी बँकेचं स्थान या स्टेट बँकेपेक्षा मोठं आहे. कारण एखाद्या भाजीवालीचे पन्नास रुपये डेली कलेक्शनच्या माध्यमातून अर्थव्यवस्थेत आणायचं काम नागरी सहकारी बँका करू शकतात, I C I C I bank करू शकत नाही. तुम्ही I C I C I बँकेत जाल तर लँग्वेज बॅरियर, हाय फाय, भाजीवाल्याला तिथं आमच्या कोण विचारणार. आणि अर्थव्यवस्था असं म्हणतो, महिला येते ताई, बऱ्याच वेळेला तुम्ही आपल्या मिस्टरांनी खर्च दिलेले पैसे डब्यामध्ये साठवून ठेवता आणि डब्यामध्ये पैसे पाठवता. एका दिवशी रविवारी बँक बंद असेल, आपल्या मिस्टरांना पैसे लागले तर आपण पटकन त्या डब्यातनं पुरसुंडी काढून मिस्टरांच्या हातामध्ये देतो. आपण म्हणतो ताई किती सुख हे की साठवून ठेवले पैसे. पण आमच्या दृष्टीने हे विष आहे. बँकिंगच्या दृष्टीने असं डब्या गाडग्या मडक्यात पैसे ठेवणं विष आहे. कारण कारण का त्या पैशाचा उपयोग उत्पादकतेकडे होत नाही, पैशाचा व्याजात रूपांतर पैसा वाढत पण नाही, घरात चोरीला जायची भीती, उंदराने कुरतडायची भीती. त्यामुळे हा जो पैसा या बँकेच्या माध्यमातून अर्थव्यवस्थेत आला तर त्यातनं लोन दिलं जातं, त्यातनं एखादी व्यक्ती वर येते, हळूहळू समाज वर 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 येतो आणि हळूहळू राष्ट्र वर येतं. त्यामुळे हे काम नागरी सहकारी बँका I C I सीपेक्षा उत्कृष्टपणे करतात. त्यामुळे अर्थव्यवस्थेमध्ये नागरी सहकारी बँकेचं स्थान खूप मोठं आहे. त्यामुळे आम्ही काय बाबा नागरी सहकारी बँक असं काही म्हणायचं कारण नाही, आपण सगळ्यात जास्त उत्कृष्ट सेवा करतो. या कमर्शियल बँकांचं तुम्ही जास्त काही घाबरू नका, मनावर नका घेऊन. त्या बँकांवर मी एक लेख लिहिला होता, नाव घेऊन गेला, मला काही भीती नाही, कारण का माझ्या विरुद्ध अनेक लोकांना मी म्हटलं तुम्ही केसेस दाखल करा. ग्राहक हितमध्ये कव्हर स्टोरी होती माझी, अमानुष, अमानवी, अनैसर्गिक बँकिंगची mafia I C I C I bank. मी नावासकट स्टोरी दिली. I C I C I बँकेचे लोक माझ्याकडे कश्यप साहेब होते त्यावेळी पोलीस ऑफिसर, तुमच्या सातव साहेब आणि दिलीप शिंदे, ते त्यांना कश्यप साहेबांनी पाठवलं. गुप्ता नावाचे अधिकारी होते, ते आले माझ्याकडं.
मी म्हटलं तुम्ही माझ्यावर केस दाखल करा. तर आर बी आयचा जो काय तुम्ही आर बी आयला बॅलन्स शीट सबमिट केलं त्याचा मी पाच वर्षाचा पोस्टमार्टम करून त्यांना लेख लिहिला आहे, त्यामुळे मी जबाबदारी घ्यायला तयार आहे. ते म्हणजे आम्हाला केस नाही करायची डिफामेशनची, अपहरण. म्हटलं मग तुम्हाला काय पाहिजे? ते म्हणजे इस एरिया में हमें एक कंसल्टंट आपको अपॉइंट करने का है. म्हटलं मला कन्सल्टंट तुम्हाला अपॉइंट करायचं नाहीये, न भुंकणारा कुत्रा आपल्या दारात बांधायचा आहे. हां, त्यामुळं तुमचं व्याजदर काय आम्हाला माहिती आहे. हां, तुम्ही व्या व्याजदर सिम्पल इंटरेस्ट, तुम्ही व्याजदर डिक्लेअर असतो तो प्रत्यक्षातला व्याजदर कितीतरी पटीने जास्त असतो. त्यामुळे आपण जे काम करतो ते कोणाला फसवत नाही. नागरी सहकारी बँका कोणाला कधी फसवत नाही. अनेक जण मला म्हण म्हणतात तुम्हाला फसवता येत नाही. म्हटलं चांगली गोष्ट आहे. नागरी सहकारी बँकांना तुम्हाला जगलरी करता येत नाही ही उत्तम गोष्ट आहे. त्यामुळे अशी बँक आपल्या भागामध्ये आज एकोणीसावी शाखा स्थापन होते, लवकरच आपली विसावी शाखा येते. आणि यामध्ये सभासदांना उल्लेख केला गेला की आव्हान केलं गेलं आपण की सभासद म्हणजे शेवट काय, ज्या लोकांना एकत्र येऊन एखादं काम करून घ्यायचं असेल, एकाकी दशेमध्ये तो मनुष्य काम करू शकत नाही, त्यावेळी लोक एकत्र येतात आणि कॉमन हॉटस्पॉटमध्ये भांडवलाच्या रूपाने पैसे टाकून ते आपलं काम करून घेतात. तर प्रत्येकाने याच्यापुढे एक जर ठरवलं, मी या बँकेचा सभासद आहे, माझे सगळे व्यवहार, कोणतेही व्यवहार या बँकेच्या माध्यमातूनच झाले पाहिजे. माझ्या अख्ख्या कुटुंबाचे व्यवहार, माझ्या मुलाचे व्यवहार असतील, मिसेसचे व्यवहार असतील, माझं डिपॉझिट असेल, माझं कर्ज असेल, ज्याला आपण फॅमिली बँकिंग म्हणतो, कौटुंबिक बँकिंग, हे फक्त सोपान काका बँकेमध्येच असलं पाहिजे. नाहीतर माझं डिपॉझिट मात्र कुठल्या तरी नॅशनल बँकेत, कर्ज मात्र सोपान काकामध्ये, असं ड्युअल पर्सनॅलिटी या सभासदांना करता येणार नाही, करू नये. आणि एकदा मी त्या कुटुंबाचा घटक मानल्यानंतर त्या कुटुंबाचं चांगलं वाईट हे सगळं माझं आहे. जे जे चांगलं, म्हणजे बऱ्याच वेळेला लोक असं, हा हा काय माझा उत्कृष्ट मित्र आहे, तो वरती गेला की आपण म्हणतो अरे एक सकाळामध्ये एक विनोद आला होता बाळासाहेब, पवार साहेबांचा बाग किती मोठा आहे, असा एक विनोद आला होता बी एम सी सीचा. मी पण बी एम सी सीचा विद्यार्थी आहे, पवार साहेब तिथले माजी विद्यार्थी आहेत, आमच्या बी एम सी सी माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष. ते ज्यावेळी बी एम सी सीत शिकवत होते त्यावेळी त्यांच्याबरोबर असणारे प्रत्येक जण आज सांगायचा, त्याच्यानंतर मी पवार साहेबांच्या बागवरच बसायचो असं म्हणून त्या जोक आला होता. पवार साहेबांचा बाग किती मोठा, पन्नासच्या पन्नास मुलं म्हणतात मी साहेबांच्या बागवर मीच बसायचो. जाधव म्हणायचे मीच बसायचो बाजूला, विठ्ठल मणियार बाजूला, पण त्याच्या सगळी मुलं. पण ज्यावेळी मनुष्य कर्तृत्वान होतो, मोठं होतो, त्यावेळी तो आपला असतो. आणि एखादा मन मनुष्य थोडा चुकला, आपण म्हणतो तशी काय माझी जास्त ओळख नाहीये, जाता येता ओळख आहे, आमचा तसा तसा काही संबंध नाही. हे सहकाराला अपेक्षित नाही, हे मैत्रीला अपेक्षित नाही. त्याच्या plus point as well as point point आहे तसा त्याला स्वीकारला पाहिजे. तसं माझी बँक आहे, मी त्याचा सभासद आहे, बँक जशी आहे तशी माझी आहे, त्यामुळे डिपॉझिट मात्र राष्ट्रीयकृत बँकेत का सुरक्षितता जास्त, कर्ज मात्र इथं का तिथं मिळत नाही. अशा प्रकारे सभासदांना करता येणार नाही. त्यामुळे सभासदांना विनंती आहे, तुमच्या संपूर्ण कुटुंबाचं बँकिंग एक फॅमिली बँकिंग म्हणून या सोपान काका बँकेमध्येच आपण एक रिलेशन मेंटेन करावे. एकदा का रिलेशन मेंटेन केलं केलं की नाईक साहेबांना माहिती आहे तुम तुमच्या स्क्रुटिनी खूप असेल. आमच्या इथं कॅरेक्टर स्क्रुटिनी चालते. मनुष्य कसा आहे, बाजारात त्याचं स्थान काय, किंवा तो बसतो कसा, उठतो कसा, असा बसल्या बसल्या तो आम म्हणजे आमच्यासमोर ज्या पद्धतीने बसतो, फोन करतो, आम्ही तिथंच ओळखतो की हा काय उद्या आम्हाला जुमानणारा नाही आहे. त्यामुळं तुम्ही परत आम्ही बऱ्याच वेळेला लोकांना तुमच्या मार्केटिंगमध्ये नॅशनल बँकेमध्ये खूप विचारतात, एखादा मनुष्य लोन पाहिजे असेल घरी आला की त्याला पहिला प्रश्न विचारला जातो, लाईट बिल भरलंय का? तो म्हणतो लोनचा लाईट बिलाचा काय संबंध? पण लाईट बिल बघितल्यानंतर एकाही महिन्यामध्ये मागची थकबाकी कॅरी फॉरवर्ड केलेली नसते. तिथं त्या माणसाला पंचवीस पैकी पंचवीस मार्क आहे आमदार साहेब. त्या जो मनुष्य लाईट बिल भरण्याकरता देखील चुक चुकत नाही, त्याच्या शरीराला फिनान्शियल डिसिप्लिन, आर्थिक शिस्त मजबूत आहे, अशा माणसाला ताबडतोब लोन द्या. कारण का जो लाईट बिल वेळेवर भरतो तो कर्जाचा हप्ता देखील वेळेवर भरणार. ही झाली सहकारी बँकेची कॅरेक्टर स्क्रुटिनी, आपली आरबीआयची नाही. आरबीआयमध्ये हा रेशो इतका, तो रेशो इतका, तो रेशो इतका. इतके छान प्रश्न विचारतात, खूप छान प्रश्न विचारतात की तुमचा मुलगा इंग्लिश मिडियमला आहे का मराठी मिडियमला आहे? मराठी मिडियमला असेल तर तुमची फी भरायची क्षमता थोडी कमी आहे, इंग्लिश मिडियमला असेल तर ती थोडीशी जास्त आहे. मग ते कधी कधी अनेक लोक तुमच्या घराचा फोटो काढतात. कॉर्पोरेशन बँकेचे लोक आजकाल फोटो काढायला लागले, तुमचं घर बघतात. त्यामुळे कॅरेक्टर स्क्रुटिनीला सहकारात महत्त्व आहे, तुमच्या रेशोला महत्त्व नाही. मग अशा प्रकारे सहकारी बँका, एक शेवटचं उदाहरण देतो की सहकारी बँकांनी कसं काम करायला पाहिजे. मी ज्या राज्य बँकेवर आहे त्या राज्य बँकेचं आज एकशे चौदा वर्ष झाली राज्य बँकेला स्थापनेपासून. मी त्यांचा इतिहास वाचत होतो. पहिले अध्यक्ष आमच्या त्या बँकेचे ठाकरसी म्हणून पहिले अध्यक्ष, ते एकदा बारामती बाजारात गेले एकशे बारा वर्षापूर्वी. आणि बारामती बाजारात त्यांनी बघितलं की एक गुळाचा व्यापार होता आणि एक धनाढ्य एक व्यापारी की त्या भागाचे सावकार म्हणा, सगळा गुळ विकत घेत होते, सगळा गुळ विकत घेत होते, आहेत त्या किमतीला विकत घेत होते. याचा अर्थ लोकांनी ओळखून घ्यायचं की हे गुळ विकत घेतल्यानंतर सगळा गुळ माझ्यापाशी आला, त्याच्यानंतर माझं रेट ठरवायचं काम मा माझं आहे. अध्यक्षांनी बघितल्याबरोबर त्यांनी तिथल्या तिथं चार शेतकऱ्यांना उभं केलं. ही घटना इतिहासात नोंदवली गेली. त्यांना सांगितलं या व्यापाऱ्याच्या बरोबर तुम्ही गुळ विकत घ्या. तो म्हणले आम्ही कुठनं घेऊ पैसे, आम्ही देतो म्हटले. आणि तेव्हापासून इथं शॉर्ट टर्म कर्ज ही जी योजना अंमलात आली ही त्या घटनेपासून आली. त्यांनी ताबडतोब त्या चार शेतकऱ्यांना त्या सावकारा धनाढ्य व्यापाऱ्याच्या विरुद्ध उभं केलं आणि काय गुळ त्यांना घ्यायला लावला. हे खरं सहकारी बँकिंगचं काम आहे.
त्यामुळे समाज वर आणायचं असेल तुम्हाला कुठलेही कायद्याने बंधन नाही. आता कोणीतरी म्हटलं आमचा रोड असा आहे, तुम्हाला आश्चर्य सांगतो, तुम्ही रोड देखील बांधू शकता सहकारी बँका, पण तुम्हाला तेवढी नफ्यातनं तेवढी प्रोव्हिजन करायला पाहिजे. त्या कारणाकरता अनेक बँका हॉस्पिटल चालवत आहेत, अनेक बँकांनी पाणी योजना खेडेगावात सुरू केले आहेत, पण त्यांनी आपल्या नफ्यातनं तेवढी प्रोव्हिजन केली पाहिजे. तुम्हाला कुठली गोष्ट या गावाच्या विकासासाठी या सहकारी बँकांना अलाउड आहे. त्यामुळे सहकारी बँकिंगचं महत्त्व संपूर्ण अर्थव्यवस्थेत इतकं अनन्यसाधारण आहे. या क्षेत्रामध्ये आलो खरं ही आमची पुण्याई आमच्या वडीलधाऱ्यांची. तर आम्ही खरंच या क्षेत्रामध्ये आहोत, कारण या क्षेत्रामध्ये यायचं कारण प्रत्येकाचं वेगवेगळं अस-, अस-, असेल, पण सहकारी क्षेत्रात काम करणं मिळणं हे आज पुण्याचं काम आहे. आज संत सोपानकाका सहकारी बँकेच्या उद्घाटन प्रसंगी माझे खूप जवळचे मित्र, त्यांनी मला बोलवलं. शक्यतो मी नागरी सहकारी बँकांना कधी नाही म्हणत नाही कुठल्याही बँकेला, कारण माझा प्रेम नागरी सहकारी बँकांपासूनच माझी जीवनाची सुरुवात झाली आणि खरी जीवनाची सु-, सुरुवात माझ्या आईने लिज्जत पापड जे सुरू केलं, त्या लिज्जत पापड सहकारी तत्वावर चालणारं लिज्जत पापड सहा बायकांनी साहेब सुरू केलं. पण आज तुम्हाला कित्येक हजारो बाय बायका, अशिक्षित बायका आणि त्यांच्याच माझ्यासारखी अनेक मुलं ब्रिगेडियर झाली आहेत, डॉक्टर झाली आहेत, हे पापड लाटून लाटून पुढे आली आहेत. त्यामुळे सहकारी तत्व जर नसतं तर सामान्यांना बाजारामध्ये किंमत मिळाली नसती, हे तितकंच खरं. त्यामुळे आपण अत्यंत पुण्याचं काम करताय jagtap साहेब, की अशी संस्था आपण उत्कृष्टपणे चालवली. साबणे साहेबांना धन्यवाद देतो, कारण ते सी ओ आहेत, त्यांना अशा वैचारिक विचारिक थोडे ते बाजूला ठेवतील, ते म्हणतील फिगर सांगा. एकोणीसशे एकोणीस बँका नफ्यामध्ये आहेत आपल्या, आणि आपल्या सगळ्यात महत्त्वाचं आपलं ग्रॉस एन पी ए दोन टक्के, हे ॲबनॉर्मल गोष्ट आहे. दोन टक्के gross N P A, net N P A शून्य असू शकतो, पण ग्रॉस एन एन पी ए दोन टक्के ठेवलं. त्यामुळे रिझर्व्ह बँकेच्या निकषानुसार आपण पण बँक उत्कृष्टपणे चालवली. त्याबद्दल तुम्हाला आणि सगळ्या सेवक वर्गाला मनापासून धन्यवाद देतो. आज मला इथं बोलवलं त्याबद्दल माझ्या मित्रांचे मनात आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.